Thane महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात मतदार जनजागृतीसाठी व्यापक अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत शहरातील प्रमुख चौक, रस्ते, बसस्थानके तसेच डिजिटल फलकांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती करण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 15 जानेवारी 2026 रोजी होत असून यामध्ये ठाणेकर मतदारांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा या दृष्टीने महापालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध माध्यमांचा वापर करून जनजागृती करण्यात येत आहे. डिजिटल माध्यमे प्रभावी ठरत असल्याने महापालिकेच्या Facebook, Insta, Twitter, WhatsApp channel अशा सोशल मीडिया तसेच सोबतच शहरातील डिजिटल बॅनर्सवरून नागरिकांना 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत आपल्या मतदानाचा हक्क बजावून संविधानाने आपल्या दिलेल्या मतदानाचा अधिकार अभिमानानं मिरवावा असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या बस थांब्यांवर विकेंद्रित शासन म्हणजे लोकाभिमुख प्रशासन, जागरूक नागरिक मी ठाण्याचा, हक्क बजावीन मतदानाचा, निरोगी स्वास्थ्यासाठी शरीराला व्यायामाची गरज असते, प्रगल्भ लोकशाहीसाठी मतदानाची गरज असते, माझे ठाणे माझी लोकशाही टिकवीन मी बोटाला शाई लावून, आपल्याला योग्य उमेदवार निवडायचे आपल्या शहराच्या विकासासाठी, तुमचे मत तुमची ताकद, लोकशाही बळकट करूया, सुशासन आणूया अशी आकर्षक घोषवाक्ये नागरिकांचं लक्ष वेधून घेत असत. या माध्यमातून नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन बॅनर शहरातील विविध भागात असलेल्या बस थांब्यांवर लावण्यात आलंय. त्याचप्रमाणे ठाणे महापालिकेच्या बसेस या शहरातील कानाकोपऱ्यात दररोज हजारो प्रवाशांना घेऊन जात असतात. या बसेसवर देखील बॅनरच्या माध्यमातून नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.